निवडणुकीच्या संदर्भात आज चिंकीबाबांच्या या ठिकाणी आम्ही शुभारंभ केला. या प्रचार शुभारंभाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख संजय बापू विभूते, आमच्या इकडच्या संपर्क प्रमुख ज्योतिताई दांडेकर, इकडचे आमचे तालुका प्रमुख होवाळे दादा, हिंगमेरे दादा, आमचे उमेदवार सलीम गवंडी सर, आमच्या भनमोरेताई आणि त्यांच्याबरोबरच्या सगळ्या उमेदवार बंधू भगिनींनो, खरं वास्तविक शिंदे साहेबांनी या जतला भरपूर दिलेलं आहे आणि अजूनही यापुढं ज्यावेळेस तुम्ही नगर परिषदेची निवडणूक पूर्ण होईल, आमचे सर्व उमेदवार नगर परिषदेमध्ये जेव्हा निवडून जातील तेव्हा शिंदे साहेबांचं या जतवर खूप प्रेम आहे. त्यांनी आमच्या योगेश जानकरांच्या माध्यमातून पण खूप निधी या ठिकाणी विकास निधी पाठवला आहे, पाण्याचा प्रश्न सोडवला आहे. या ठिकाणी खूप महिला भगिनी आहेत. या मतदारसंघामध्ये जास्त करून महिला भगिनींचं म्हणजे या ठिकाणी मतदार आहेत. या मतदारामध्ये लाडक्या बहिणी पण खूप आहेत. लाडक्या बहिणींचं शिंदे साहेबांच्यावर खूप प्रेम आहे आणि शिंदे साहेबांनी लाडक्या बहिणींसाठी अनेक योजना आणल्या. यामध्ये सुकन्या समृद्धी योजना असेल, लखपती दिदी योजना असेल किंवा अनेक महिलांच्या प्रश्न त्यांनी सोडवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न केला आहे. महाराष्ट्रात असं कधीच घडलं नव्हतं, पण या वेळेला शिंदे साहेबांनी सर्वसामान्य कुटुंबांना न्याय देण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांच्या कुटुंबापर्यंत, त्यांच्या चुलीपर्यंत त्यांना मदत करण्याचा प्रयत्न केला आहे. अशा वेळेला आमचे पक्षप्रमुख, आमचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांनी जे केलेलं आहे त्याची परत करण्याची वेळ या ठिकाणी आलेली आहे असं मला वाटतंय. आणि आपल्या सर्व या नगर परिषदे हद्दीतील सर्व मतदार बंधू भगिनींना एक नम्र विनंती आहे की तुम्ही कामाला महत्त्व द्या. जे विकास काम करतायत, जे आपल्या पक्षाला, आपला पक्ष शिवसेना हे धनुष्यबाण घराघरापर्यंत पोहोचलेलं आहे, पण आणखी जास्त हे नगरसेवकांना या नगर परिषदेमध्ये पाठवून तुम्ही सगळ्या मतदारांनी यांच्यावर म्हणजे हे करावं, मतदान करून सहकार्य करावं अशी मला माझी नम्र विनंती आहे. जत नगर परिषद ही खूप जुनी नगर म्हणजे आहे. इथले नागरिक शिवसेनेच्या पाठीमागं खूप वर्षापासून आहेत. बाळासाहेबां ठाकरेंचं सुद्धा प्रेम या जत नगर परिषद नगरपालिकेवर खूप होतं. जेव्हा काहीच नव्हतं तेव्हा शिवसेनेनं जतसाठी खूप काही केलेलं आहे. तर जतवासियांना एक नम्र विनंती आहे की आपण या सर्व उमेदवारांच्या पाठे आणि आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत सलीम भैया यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहावा. विकास हा झाल्याशिवाय राहणार नाही, एवढंच मी या ठिकाणी बोलते आणि दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उमेदवारांच्या वतीनं मॅडम बोला, हनुमान.